नमस्कार फडणवीस साहेब. फडणवीस साहेब, मी तुम्हाला आहे ना सगळ्या महाराष्ट्राच्या पुरुष जातीकडून विनंती करतो. थर्टी फर्स्ट जवळ यायला लागले आणि असे बरेचसे बांधव जे आहेत ते तंगीत आहेत आणि एवढा मोठा सण, दिवाळीसारखा सण ह्यो, आणि सण जर साजरा करणं गेलं तर समाज काय म्हणाल? हां, तर थोडं बघा आमच्याकडं. तुम्ही कसं लाडक्या बहिणीला कसं खुश केल्या, तसं आम्ही बी तुमच्या कोणतरी लागत्या लाडके भाऊ म्हणा, काय तर म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, पण आम्हाला बी काय तर शे पाचशे देऊन आमचा सण साजरा करा. आम्ही असं मदत कधी बी मागणार तुम्हाला, खरंच हो. कसं आहे, हे सण वर्षात एकदाच आहे. करा आमच्याकडं बघा थोडं, तुमचं दृष्टी आमच्यावर प पडू द्या. आम्ही बी तुमचेच आहो. हां, काय परके नाही बाहेरून आलेले वेस्ट इंडिजहून. लाडक्या बहिणी आहेत की नाही तुमच्या, तसं आम्ही बी तुमचेच आहो. आम्ही बी मतदान केलं तुम्हालाच. हां, चकना देईना तर देईना तुम्ही हे नाही काय तर एक एक खंबा द्या आम्हाला, कोणतं बी द्या ब्रँड, तुमच्या मनावर द्या. आम्ही काय त्याला नाव ठेवणार, आम्ही असं असं काही डिमांड करणार. चकना आम्ही घरून घेऊन येते काय बी. हां, काढा आता आठ दहा दिवस राहिल्यात, कोणती तर स्कीम आणा आणि मोफत एक एक खंबा द्या आम्हाला. लई काही नाही आम्ही मागणार तुम्हाला. होय, नाहीतर की नाही पाप लागते या. हां, सरकार पाच वर्ष टिकणार. हां, भावाचा सपोर्ट राहू द्या, बहिणीचा सपोर्ट ते शिंदे साहेब घेऊन बसल्यात. हां, आधीच टपून आहेत. हा, पाच वर्ष तुम्हाला टिकिते आम्ही, तुम्ही आम्हाला एक दिवसाचं करा बंदोबस्त. सगळ्या बहिणी शिंदे साहेबाच्या हिशेला गेलेत आणि भाऊ तुमच्या हिशेला येऊ नये का? हां, तुम्ही एवढी चालाकी खेळा. हां, भावाला काय बी लागणार, पैसे गिसे काय बी मागणार. आता भाऊ उगत तलपीचे भुकेली राहते आता. हां, थर्टी फर्स्टला तुम्ही जर सगळ्याच खुश केल्या की नाही, तुम्हाला पाच वर्ष की नाही असं डोसक्यावर घेऊन नाचतात तुम्हाला कुठं दिसलं तिथं. हां, तुम्ही एवढं केलं तर की नाही पुढचे पाच पन्नास वर्ष बघायचं काम नाही तुम्हाला. तुम्हालाच आम्ही मुख्यमंत्री करत्या. तुम्ही म्हणल्या की नाही म मी पुन्हा येईल पुन्हा येईल, आता ते आता थांबीच नाही आम्ही तुमचं वाक्य, पुन्हा पुन्हा तुम्हाला तुम्हालाच आणते आम्ही. हां, तुम्हालाच खुर्चीत बसित्या मुख्यमंत्र्याच्या. तुम्ही की नाही असं समजू नका मी तुम्हाला उगा झाडावर चढू लाव, आणि तसं नाही बरं, काय आहे ते खरं बोलला. कसं आहे, तुम्हाला राजकीय सपोर्ट भरपूर आहे दिल्लीमधून, पण भावाचा बी सपोर्ट लागते माहीत आहे का?
भावाचा बी सपोर्ट लई आवश्यक आहे. हां, बहिणीचा सपोर्ट सगळं ते शिंदेसाहेब घेऊन बसलेत. हां, तुमच्या वाट्याला भाव येऊ द्या. हां, भाऊ कसं आहेत, कुठं बी नडायला तयार राहतात. हां, त्याच्यामुळं आहे ना, तुम्ही हे मी जे म्हणतोय ती सगळ्या मागण्या पूर्ण करा. हां, तुम्हाला काही खिशातून द्यायचं आहे का? काढा कोणती तर स्कीम. हां, केंद्र सरकारकडून मदत घ्या. मोदी साहेब आहेत की वर बसलेले, त्याला काय तर शिफारस करून करा म्हणा इकडं. पोरायचं लय इकडं लय हे चाललंय म्हणा माझ्या मागे. तुम्हाला लय फोडून सांगायची गरज नाही, तुम्ही चालाक माणूस आहो. तुम्ही एवढं माझं ध्यान देऊन ऐका. तुम्हाला कसं मॅनेज करायचं ते करा, पण एक एक खांबाचं नियोजन करा आम्हाला. हां, ते दिवस कोरडा गेला तर की नाही भाव भावाचं हे हे भा पुरुष जात की नाही, माफ करना बरं, लय अवघड राहते मग. हां, ती हे म्हणलं की नाही, बाकी तुम्ही काय बी सांगा मग. हां, हे जर भेटणार गेलं तर मग कोणाला बी सोडणार भाऊ. हां, त्याच्याने की नाही एवढं बघा. हां, तुम्ही कसं आमचे आणि तुम्ही आम्ही तुमचे, त्याच्यामुळं दोघांमध्ये होऊ द्या हे काय आहे ते. हां, एवढं करा बरं का. लय रिक्वेस्ट आहे या भावाची, सगळ्या भावाची तुम्हाला महाराष्ट्रातल्या. हां, असं म्हणजे मनातून रिक्वेस्ट आहे तुम्हाला, असं कळकळून रिक्वेस्ट आहे, एवढं बघा बरं का. बाकी काय दुसरं बोलू, काय बोलू आता, दुसरं बोलू आता. एवढं जरी केलं तुम्ही तर पुष्कळ आहे आम्हाला. हां, काय माग आम्हाला काय बी नको, चकना आम्ही आणते म्हणलो, तुम्ही ते टेन्शन घेऊ नका. तुम्हाला बी देत्या लागलं ते चकना त्या दिवशी आणून, तुम्ही कुठं हा तिथं पोच करते आम्ही. हां, पण एवढं बघा.